नमस्कार. महाराष्ट्रातला एक सुजन नागरिक म्हणून काय वाटतं तुम्हाला महाराष्ट्रात काय सुरू आहे?
काय सुरू आहे म्हणजे विकास, प्रगती, गती, जनतेसाठी योजना हे सर्व सुरू आहे. अजून काय पाहिजे?
हे तुम्ही माझ्या प्रश्नाची थट्टा करता काय?
नाही, प्रत्येक बाबतीत थट्टा करायला काय मी काय उद्धव उद्धव ठाकरे वाटलो काय?
नाही, तसं नाही.
मग कसं? मी विचारले का तुम्हाला की रोज सकाळी नित्यनियमाने तुम्ही संजय राऊत यांची फालतू प्रेस कॉन्फरन्स का घेता म्हणून?
नाही, तसं चिडू नका तुम्ही. हे सरकार जनतेवरती अन्याय करत आहे. महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवले जात आहेत. यावर काय मत आहे तुमचं?
मरना है क्या? मरना है तेरे को डर नहीं लगता?
माझे मत महायुतीलाच. बरं मला सांगा महाराष्ट्रात सुरू असलेले कोणते उद्योग गुजरातला गेले? एक दोन नावे सांगता का?
अं, आहे ना आहे ना भ- भरपूर आहेत अं, म-
अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है।
मला आता आठवत नाही.
असू द्या असू द्या ते संजय राऊताच्या मुलाखती घ्या तेवढंच जमतं तुम्हाला खोटं नाटं बोलायचं. जा तुमच्या मालकाला सांगा निघा निघा.
आता कसं वाटतंय?